तर तुटी गे आपला वाला. चला भाऊ म्हणतो मग याले कनी आपण वेल्डिंग करी आणूत भाऊ. हा, इकडे वळून भाऊ पहार पाणी कितलं खतरनाक शे. इथे तर काही नाही शे बरोडले तसे पडत डायरेक्ट धरणातच जाई काल उलट विसन. हा, गाडी जमत जाई भाऊ, पुढे पाहू दे. चाल भाऊ म्हणतो मग पटकन आती हाई करी येऊ. चला राम राम मंडळी, सकाळी सकाळीच गेली भाऊ आपण डायरेक्ट हातात फावडी ना भाऊ. हा, तुम्ही म्हणजे कथा बारा देवा नाही भाऊ, बारा देवाना हात्याला तुटी गे आपला वाला. चला भाऊ म्हणतो मग याले कनी आपण वेल्डिंग करी आणूत भाऊ. हा, इकडे वळून भाऊ पहार पाणी कितलं खतरनाक शे. इथे तर काही नाही शे बरोडले तसे पडत डायरेक्ट धरणातच जाई काल उलट विसन. हा, गाडी जमत जाई भाऊ, पुढे पाहू दे. चाल भाऊ म्हणतो मग पटकन आती हाई करी येऊ. बॉडी बिल्डिंग विल्डिंग करी आणि भाऊ गचकन घर कशी म्हणूत ना भाऊ आपण घर डायरेक्ट म्हणतो फावडी कशी कटबन बननी भाऊ, या इकडून तिकडून डायरेक्ट नातून आयुष्य काढली भाऊ. चला भाऊ मग म्हणतो छोटू पाणी पाहिजे भाऊ. छोटू भ्याशा उन्हा तापी घेता भाऊ, गट गट पाणी गोटी राहायचा निसता. त्यामुळे भाऊ पिगे पिगे पाणी पिगे भाऊ. त्यानंतर त्याला पाणी बिणी पाहिजे भाऊ पटकन म्हणतं मग. त्यानंतर काय करा होतं उन्हात बोरं सापडणार भाऊ, रशीला रशीला बोरं तर खानाच पडतील म्हणतं. चाल मग बोरं बिरं काय गेला. त्यानंतर डायरेक्ट ऊस तोडायला म्हणून भाऊ, ऊस म्हणजे आपले या डोरच ना ऊस लावून होतात भाऊ गिनगिरा. मग काय थोडा लायात काही कमी पडणार तो परत म्हणून कापाले भाऊ. कापाले घुसणं म्हणजे मजाराच घुसणं भाऊ. आणा भाऊ पेंडी बिंडी बांधी सण म्हणता हाती कटा कुटा राहणार रस्ता शे भाऊ, जरा संभाई संभाई जाणं पडेल, नाही तर डायरेक्ट उलटा होईन, गटर गुटर ना बरी घर जासू भाऊ. मग काय घर म्हणू भाऊ, ढोरं बिरं बांधी संध्याकाळी. आणि गायले खावाडी पोहत भाऊ. आणि गाय तर डायरेक्ट ऊस ना माय खरं ती भाऊ रस चोकी राहील ती. आणि मग काही बनवून नाही भाऊ, गाय खावा लागे ती. चाल भाऊ म्हणतो आज ना व्लॉग इथे चेंज करू आती या लाल ऊस बाजूले निळा बाजूला करू. चला मग व्लॉग आवडला नसेल सबस्क्राईब कर टाका भाऊ. चला मग भेटू.